आज आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आणि
का दिन बे? अबे माने बे समजो बे.
मी का म्हणतो, तू कोणत्या युगात राहतेस म्हणतो.
अबे तुझ्या तोंडात म्हणतो. अबे बे समजावून सांग ना बे.
अबे भारत माता की जय म्हण.
का म्हणू?
भारत माता की
अबे मी प्रकाश आणि आहो.
अबे जय मान.
असा का?
हा,
तर म्हण ना मग तू पहिलं जय.
भारत माता की स्वातंत्र्य दिन पुन्हा म्हण.
अबे तर का म्हणू बे?
अबे चिराई हो असा म्हणा. म्हणून म्हणतो तुला दोन वर्ग तरी शिकायला पाहिजेत होता.
अबे तर तू शिकलास तर हा तुझा सुजेडो का?
आता काही खरं नाही रे बाबा. अरे चिराई हो मन.
तर असा बे समजावून सांग ना बे मग. चिराई हो.
अरे मले तर म्हणू दे
अबे तर मग मी कवा म्हणू?
स्वातंत्र्य दिन.
चिराई हो.
हा असा म्हणणार.
असं का?
हा, अरे आज आपला आनंदाचा दिवस आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष पूर्ण झाले आहे आणि या देशामध्ये अमृत महोत्सव साजरा केला जातो आहे.
अबे का बोया बिया झालास का? बोयासारखा बडबडतास तो? मोठा शिकलास तर तुला असं मस्तच वाटत आहे का? का आता अमृत महोत्सव अबे तो का आम्हाला खावा पेवायला देते का बे? नाही खावा पेवायला देते का तो? अबे खावाले देत ते गोष्ट सांग.
सांगतो सांगतो.
काही अडाणी अमूर का झाला मी?
अरे गाढवाला गुळाची चवते काय?
अबे चव वसल्याशिवाय गाडव पाठीवर वजा होता तरी तो पाण्यामध्ये जाऊन बसला ना, गुळाची चव पुरी गायब करून टाकला अशी माझी आजी सांगत होती. तरी तिची गोष्ट नाही ऐकलो मी.
हो का?
मग
अबे लेका, तू म्हणले आता पागल करत आहेस.
अबे तर तू का शिकलास? अबे बाईच्या गळ्यात बांधला तर ते बायको होते, नाही तो अशीच राहिली तर रान मोकळी.
अबे लेका, बांधशीलच नाही तर लाता खावा लागतील दूध काढताना म्हशीच्या.
अबे घंटी चोरिया, मी बिना बांधताय दोन दोन वेळा दूध काढतो असा.
हा, तुझ्या म्हशीला दोन तीन वेळा दोन तीन येता गेले असतील म्हणून होता दूध देते. अरे नवीन म्हशीले हात लावून पाय, नाही लाटा खाशील तर.
अबे तर तू का आता शिकलास बे? अबे नवीन असली का तिने थोडसा पिरवस पारवस करायचा, पक्का दाना पाणी चारायचा. हम्म आणि मग हळू हळू असा तेल लावायचा, एरंडीचा तेल लावायचा आणि असा दाबून पिचकायचा आणि मग कसं चोर चोर दूध देते केटल्या भरून भरून. मला का बोया समजतेस का बे तू?
आबा, एवढा तर तिला समजते. आणि मग असा हुदाळा दिला तर
अबे उदाळा गेला तर तिचा चारा पाणी पुरा बंद. मग
चांगली आयडिया आहे तुझी. याला कोण म्हणेल अडाणी?
अबे तर तू माले का अडाणी समजत होता आता बरी आहे.
हो का?
अबे असा मारीन लाल अंगार करून टाकीन तुला.
मुले.
हा.
भारत माता की जय, भारत माता की जय.